केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. मंडळी, आजची वनस्पती कोणती आहे ओळखलं का? ती आहे केतकी म्हणजेच केवडा. बाप्पाला वाहिली जाणारी एक महत्वाची पत्री. आज आपण केवड्याबद्दल जाणून घेऊया. केवडा म्हटलं की एक सुगंध दरवळतो मनामध्ये. सुगंधासाठी अतिशय प्रसिद्ध असलेली ही वनस्पती आहे आणि बाप्पालाही वाहिली जाते. सृष्टी जे काही आपल्याला देत असते ते आपण आधी परमेश्वराला अर्पण करायचं आणि मग त्याचा उपभोग घ्यायचा, अशी प्रथा आपल्याकडे आहे. आणि त्यामुळे प्रत्येक सीझनमध्ये, ज्या ज्या सीझनमध्ये जे काही उत्सव येतात त्या सीझनमध्ये, त्या ऋतूमध्ये येणारे फळं, फुलं, पानं, धान्य हे सगळं परमेश्वराला अर्पण करायचं आणि मग त्याचा आपण उपभोग घ्यायचा, अशी आपल्याकडे प्रथा आहे. आणि त्यामुळे या पावसाळ्यामध्ये येणारं हे केतकीचं सुंदर फूल आधी आपण गणपती बाप्पाला अर्पण करायचं असतं. याचं आयुर्वेदिक महत्त्व सुद्धा खूप आहे. सुगंधासाठी याचा वेगवेगळ्या ठिकाणी वापर केला जातो. जसं गुलाबजल तयार केलं जातं तसंच ह्या केतकीचं जल सुद्धा तयार केलं जातं आणि त्याचा उपयोग आपल्याला ॲरोमा थेरपीमध्ये छान होतो. ह्याच्या सुगंधामुळे आपलं मन रिलॅक्स होतं, सेंट्रल नर्व्हस सिस्टीमवर त्याचा परिणाम होतो आणि आपली नर्व्हस सिस्टीम रिलॅक्स होते, मन शांत होतं, आपली अँझायटी कमी होते. आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या अत्तरामध्ये सुद्धा ह्या केवड्याचा वापर केला जातो आणि त्याचा छान म्हणजे सगळ्यांना प्रिय असंच हे केवड्याचं अत्तर सुद्धा आहे. अँटी इन्फ्लामेटरी म्हणून त्याचा उपयोग केला जातो. त्यामुळे केवड्याचं तेल रुमॅटॉइड अर्थरायटिस किंवा ऑस्टिओ अर्थरायटिस, वेगवेगळ्या प्रकारचे जॉईंट पेन ह्याच्यावर वापरलं जातं. वेदना शमन आणि सूज कमी करणारं असा हा केवड्याचा उपयोग आहे. त्वचा सुंदर ठेवण्यासाठी केवड्याचा खूप छान उपयोग होतो, कारण ह्याच्यामध्ये जो स्निग्ध गुणधर्म आहे त्यामुळे आपल्या त्वचेतलं मॉइश्चर टिकून राहतं, डिहायड्रेशन होत नाही आणि त्वचेची इलॅस्टिसिटी कायम राहते. त्यामुळे त्वचा सुंदर आणि मुलायम राहते. तर ह्यासाठी तुम्ही या केवड्याच्या जलाचा उपयोग नक्की करून पहा. केवड्याचा आणखी एक उपयोग म्हणजे वातशमन करणार आहे. त्यामुळे आपले ॲबडॉमिनल मुवमेंट्स नॉर्मल होतात, कॉन्स्टिपेशन होत नाही आणि पचन चांगलं होतं. असे अनेक फायदे आपल्याला केवड्याचे दिसून येतील. तर काही महत्त्वाच्या ज्या मी टिप्स दिल्या आहेत त्या तुम्ही नक्की करून पहा.